सोलापुरातील माजी खासदार केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या आमदार प्रणिती शिंदे या लोकसभा निवडणुकीसाठी उभ्या आहेत. काँग्रेस पक्षाचं रणनीती आणि काँग्रेस पक्षाचं ध्येय धोरण हे सोशल मीडियाच्या मार्फत तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी सोलापुरातील अनेक युवक एका ठिकाणी येऊन त्यांचं कार्य सुरू आहे. त्यातीलच एक प्रमुख गेल्या दहा वर्षापासून त्या कार्यात काम करत असलेले सुनील सारंगी आपण यांना या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. धन्यवाद, आपण या ठिकाणी आलात.
धन्यवाद.
पहिल्यांदा एक सांगा की काँग्रेस पक्षाच्या या सोशल मीडिया वॉर रूममध्ये नेमकं काय घडामोडी चालतात आणि त्यातलं त्यातून आपण सोलापूरकरांना काय मेसेज देतो?
सोलापूर काँग्रेस आमचं जे सोशल मीडिया वॉर रूम आहे त्यामध्ये आम्ही जे काही ताई खासदार झाल्या तर काय काय करतील किंवा ताईंचं जे धोरण आहे, ध्येय धोरण खासदार झाल्यानंतर काय काय करणार आहेत आणि त्यांनी आत्तापर्यंत काय काय कामं केलेले आहेत किंवा जे काही दौरे चालू आहेत त्यांचे त्याप्रमाणे त्यांचे व्हिडिओज बनवणे किंवा त्यांच्या जे काही माहिती असेल ते दौऱ्याची माहिती किंवा उद्या इथं जाणार आहेत, ह्या गावाला भेट देणार आहेत, इथं त्यांचा कार्यक्रमाचा रूपरेषा कसा असेल त्याचं धोरण आम्ही तयार करतो आणि ते आम्ही लोकांपर्यंत पोचवतो सोशल मीडियाद्वारे.
जवळपास किती लोकांपर्यंत तुम्ही पोहोचता त्या?
आता सोशल मीडियाद्वारे आम्ही आम्ही जर बघितला तर टीम पंधरा लोकांची टीम आहे, पंधरा वीस लोकांची आम्ही सोशल मीडियाचं काम बघतो आम्ही. त्याप्रमाणे आता आम्ही जे व्हिडिओज टाकत आहे त्या व्हिडिओला जर आपण बघितला तर दर्शक जे आहेत ते पन्नास हजार लाख लाखपर्यंत दर्शक एक एक व्हिडिओ बघितलेले दर्शक पण आहेत. म्हणजे आम्ही नेहमी ऑन अँड ॲव्हरेज आम्ही रोज एक दोन ते तीन लाख लोकांपर्यंत आम्ही पोस्ट, म्हणजे प्रत्येकाच्या अकाउंटवरून आम्ही सेपरेटली पोस्ट करत असतो आणि आमचे काही सोशल मीडिया पेजेस आहेत काँग्रेसच्या, त्यावरनं आम्ही पोस्ट करत असतो. त्याचे रीच जे आहे म्हणजे ऑडियन्स जे आहे किंवा आपण दर्शक जे म्हणतो ते ऑन अँड ॲव्हरेज एक ते दीड लाख लोकांपर्यंत जातात.
नाही, आता जे तुम्ही जे सोशल मीडियामध्ये फॉरवर्ड करता ते नेमकं सोलापूर जिल्ह्यापुरती मर्यादित आहे का अख्ख्या महाराष्ट्रापुरती मर्यादित?
बरोबर. कसं आहे आपण ते काही टेक्निकली गोष्ट असतात, ज्यावेळेस आपण काही पोस्ट करत असतो तिथं आपल्याला काही ऑप्शन दिसतात की तुम्ही कुठल्या लोकेशनवरून हे पोस्ट टाकत आहे, मग त्यामध्ये आम्ही ते मुद्दे बघून असतात. आता जर आम्हाला दिल्लीवरून जर माहिती आलेली असेल तर आम्ही ऑल इंडिया सिलेक्ट करतो, ते ऑल इंडियाला दिसतं. आणि काय माहिती असेल ते राज्यस्तरीय असेल, नाना पटोले जे आमचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्याविषयी पोस्ट असतील किंवा राज्याच्या विषयी पोस्ट असतील तर आम्ही महाराष्ट्र सिलेक्ट करतो. जर ताईंचा लोकसभेचा काम असेल किंवा ताईविषयी पोस्ट असेल तर आम्ही सोलापूर हे लोकेशन आम्ही सिलेक्ट करतो, जेणेकरून ते मॅक्झिमम जे आहे ते सोलापूर लोकांना पहिला दिसेल, प्राधान्य सोलापूर लोकांना पहिलं दिसेल, मग त्यानंतर ते पुढं पुढं होत जाईल. पण हे लोकेशन बेस्ड असतं.
आता जे तुम्ही सोशल मीडियावर जे पोस्ट टाकत आहात त्यातलं काही वादग्रस्त जर असेल पोस्ट, मग त्याचा तुम्ही कसं नियोजन करता?
वादग्रस्त म्हणजे आता आपण ते बघू नये की त्याच्या त्यामधल्या उत्तर त्याला कसं द्यायचं आहे, कारण त्या ते कुठल्या अनुसरून ते म्हणलेले आहे ते गोष्ट. काही काही गोष्ट काही गोष्ट असं असतात की माहिती अधुऱ्या तेवढ्या थोड्या वेळात मांडू नाही शकत आपण. काही थोड्या वेळात ते मांडले असेल, मग त्याला उत्तर देण्यासाठी आम्हाला सोशल मीडियाला आम्हाला पोस्ट तयार करावा लागतो की कुठल्या संदर्भामध्ये ते गोष्ट म्हणलेलं आहे, की कुठल्या हेतूने ते गोष्ट म्हणलेलं आहे. ते आम्हाला उत्तर आम्ही सोशल मीडियावरून पोस्ट तयार करून आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतो, जेणेकरून ते वाद जे आहे ते समाप्त होईल.
नाही, आता कसं राम सातपुतेंनी गेल्या आठवड्यात मोची समाजाच्या एका बैठकीत एक स्टेटमेंट टाकलं आहे की डायरेक्ट त्यांनी देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री यांना फो फोन करून मोची समाजावर झालेल्या गुन्ह्यातील माघार घेण्यासाठीचा जो स्टेटमेंट आला आहे तो सोशल मीडियातूनच सुरुवात झाली आहे. मग या संदर्भात काँग्रेसनेही काही हरकत घेतलेली आहे, काही निवडणूक आयोगाकडे त्यांनी तक्रार दाखल केली आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
मग हे याचं नियोजन तुमचं कसं चाललं आहे?
आता ह्याचं उत्तर आम्ही त्यांना आमच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे ना, ताईंनी जे विधानसभेत जे मांडलेले आहे मुद्दे जे आहेत ते आम्ही त्या पोस्टला ज्यांनी जे पोस्ट केलेले आहेत त्यांना उत्तर आम्ही हा पोस्ट दिलेला आहे की ताईंनी जे विधानसभेत मांडले होते की हे गुन्हे मागे घेण्यासाठी जे रिक्वेस्ट म्हणजे अध्यक्षांना विनंती केली होती की गृहमंत्रालय खात्याकडून हे गुन्हे मागे घ्यावं म्हणून त्यांनी पत्र त्यांना.
पण तो तीन वर्षापूर्वीचा काळ, प्रणिती शिंदेने तीन वर्षापूर्वी तो विधानसभेत मांडलेला आहे.
बरोबर
तीन स तीन वर्षापूर्वी तुमचे गृहमंत्री, तुमचेच मुख्यमंत्री, बाकीचे सगळेच कारभार चालत होता. मग त्यावेळेला तुमच्याकडनं झालं नाही, आता यांनी म्हणल्यावर तुम्हाला वादग्रस्त का वाटलं?
बरोबर. वादग्रस्त म्हणजे हा जे तीनशे त्रेपन्न जे गुन्हा आहे, जे सरकारी कामात अडथळा, ते न्यायालय थ्रूच त्यांनी त्या गृह मंत्रालय ते आत्ता सध्याला जे आचारसंहिता लागू आहे आता ते त्या त्यासाठी एक कमिशन बसवावा लागतो. त्या कमिशन थ्रू हे न्यायालयाला न्यायालय प्रक्रियेमध्ये कळवावं लागतं की हा गुन्हे मागे घ्या म्हणून.
फडणवीस साहेबांचं म्हणणं आहे की करू म्हणले, करतो म्हणलं नाही.
हो, पण त्यांनी ह्यांनी जे
करू आणि करतो मधला लय मोठा फरक आहे. आता तुम्ही कुठल्याही लोकसभेच्या निवडणुकीत अनेक गावागावात हिंडायला लागला, सगळीकडे सगळे माणसं बसलेले आहेत, सगळे काहीतरी काहीतरी व्यथा मांडत असतात की आम्हाला पाणी नाही, आम्हाला हे नाही. आता तुम्ही दोन दिवसापूर्वीच पाण्याचा प्रश्न डायरेक्ट निवडणूक आयोगाकडे तुम्ही एक पत्र पाठवून ते पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह करून घेतला.
बरोबर,
मग तसंच त्यांचं पण म्हणणं आहे की आमचं हे म्हणणं मांडा, त्यांना आम्हाला होईल ते होईल, नंतरच गोष्ट, यात राजकारण कुठं आलंय?
पण त्यांनी शब्द त्यांनी जे नंतर जे पोस्ट टाकलेले आहेत ना राम साहेबांनी मागे झाले म्हणून टाकलेले आहेत.
हम्म. हम्म.
काही बातमीमध्ये आलंय की गुन्हे मागे घेतले,
असं झालंच नाही, शक्यच नाही.
आम्ही एका
कारण ते निवडणुकीच्या नंतर करू असं त्यांचं आश्वासन आहे. आश्वासन आणि देणं हे जास्त फरक आहे ना.
पण मागं घेतो म्हणून असं सांगितलं ना त्यांनी, पण ते
मग आता तुम्ही पण कितीतरी ठिकाणी म्हणणार ना, मी आता हे तुमचं काम करतो, केलो, असंच आहे ना. आता आजच्या एक तुमचं व्हॉट्सअप
पण काही काही पत्रकारांनी ते मागं घेतलं म्हणून टाकलंय. मग नंतर आम्ही त्यांना कंप्लेंट केल्यावर त्यांनी ते युट्यूबवरचे जे माहिती आहे ते बदलले, ते
म्हणजे तुमच्या तक्रारीनंतर ते माघार घेतलं, ठीक आहे.
माघार घेतलं.
आता प्रणिती शिंदेनी पण एका आजच्या तुमच्या सोशल मीडियामधलं एका सामान्य व्यक्तीचा पाय अपंग असलेल्या त्या संदर्भात मी काम करतो त्यांना हे असं त्याचं फॉलोअप चालू आहे.
मग जयपूर फूट वगैरे सगळ्याकडनं आपल्या सोलापुरात त्यांनी आवाहन करतच असतात दरवर्षी की ज्यांना अपंग आहे, त्यांना हात नाही पाय नाही, त्यांनी तुम्ही यावा, आम्ही तुमची सेवा करतो असं म्हणतात.
बरोबर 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 बरोबर.
मग त्यात इथं पण राजकारण का करायचं?
राजकारणामध्ये ते भेटले त्यांना ते ते मदत करतो म्हणून त्यांनी सांगितलं त्याच्यामध्ये.
मग मदत करतो म्हणलं की तुमचं पण तिथं आता आश्वासन दिल्यासारखं झालं ना, मग तुम्ही पण त्या कायद्यात ब- बसलंच की.
ते वेगळं आणि हे राजकीय हे हे जे गुन्हे हे गुन्हे संदर्भात आहे, जे न्यायप्रविष्ट आहे हे न्यायप्रविष्ट नाही आहे ना, त्या संदर्भात आहे.
हां, बर, ठीक आहे. आता दुसरा एक अजून एक प्रश्न आहे की तुम्ही आता जे कार्य करतात गेल्या दहा वर्षापासून या सामाजिक क्षेत्रात तुम्ही कार्य करता, सोशल मीडियाचं इन्चार्ज आहात, या तुमच्या सोशल मीडियातनं सोलापूरकरांना काय फायदा झाला?
जेणेकरून आपण जे काही समस्या सोलापूरकरांची समस्या आहेत, पाणी प्रश्न असेल, रस्ता प्रश्न असेल, आम्ही मांडत असतो. युवक काँग्रेस असेल, फादर बॉडी असेल, जे काही आमचे दुसरे सेल असेल फ्रंटल, ते आंदोलन करत असतात. मग ते आंदोलन झाले ते जर म्हणजे बातमी जे आहे ते आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतो सोशल मीडिया थ्रू, जेणेकरून लोकांना कळेल की बाबा कोणीतरी जनतेचा प्रश्न आमचं उठवणारा आहे विपक्षमध्ये.
हम्म.
मग ते कळण्यासाठी लोकांना तर जोपर्यंत लोकांपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत कळणार नाही. मग त्यासाठी आम्हाला हे पोस्ट वगैरे करावं लागतं.
आता गेल्या दोन टर्ममध्ये सोलापूरचं खासदार हे भाजपचेच निवडून आले. दोन वेळा सुशीलकुमार शिंदे, एकदा उज्ज्वलाताई शिंदे, या दोघांचाही पराभव झाला.
बरोबर बरोबर बरोबर
आत्ता ताई निवडणुकीसाठी उभा आहेत.
बरोबर
या मतदारसंघात काहीच बदल झाला नाही आहे.
बरोबर.
हाय तो मतदारसंघाचा आहे, तो मतदारसंघातूनच जवळजवळ दीड लाखाच्या आसपासहून शिंदे कुटुंबियांचा पराभव झाला. यंदाच्या वर्षी पुन्हा एकदा अजून एक विशेष म्हणजे यावेळेला एम I am वेगळं उभारणार आहे, वंचित वेगळं उभारणार आहे, बाकीचे पक्ष वेगळं उभारणार आहे. असं असतानाही ताईंना विजयाचा खात्री काय वाटतं?
लोकांनी आता निवडणूक घेतलेली आहे.
हम्म.
जोपर्यंत जे आम्ही बघतोय, जे ग्राउंड रिपोर्टवर आम्ही जे बघतोय, गावोगावी ज्यावेळेस ताई जात आहेत आहे तिथलं आमची प्रतिक्रिया आमचे लोक घेत असतात. काही व्हिडिओ आम्ही घेत असतो लोकांची, की आमच्या लोकांचं ते कनेक्ट करतात.
हम्म. हम्म.
जिथे गाव भेट असते तिथं आम्ही लोकांना मागच्या विचारतात की काय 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 काम आहे, काय काय झालं आहे, काय काय नाही. लोकांचंच म्हणणं आहे की खासदार एकदा पण त्यांच्या गावी आले नाही, त्यांचं काही कामं झालेलं नाही आहेत. मग लोकांमध्येच रोष आहे भाजप विरोधात.
हम्म.
मग त्यामुळे लोकांनीच हे निवडणूक हातात घेतलेलं आहे आणि शंभर टक्के ताईला हे लोकांनीच निवडून देतील.
पण आता यात पन्नास टक्के खासदारांचा वाटा आहे, पन्नास टक्के मोदींचा वाटा आहे. मोदींनी जे काम केलंय ते तळागाळावर पोहोचलेलं आहे. मग त्याचा इफेक्ट मोदींच्या मुला मतदानात होणार असेल?
हे बघा, मोदींचं जे काम आहे ते फक्त ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये जास्त झालेलं आहे.
हम्म.
जेणेकरून जे काय असतील योजना असतील, एकाला द्यायचं आणि लाखाला दिलं असं त्यांचं दाखवायचं काम असतं.
हम्म.
मग त्याप्रमाणे पन्नास टक्के जर तुम्ही खासदारांचा वाटा बघितला, परवाच एक बाबा न्यूज न्यूज जी न्यूजमध्ये बातमी आलेली आहे की कुठले कुठले खासदार ना म्हणजे त्यांचा निधी वापर परत गेला केंद्र सरकारला, त्यामध्ये आपलं सोलापूर महास्वामींचं नाव आहे नापास खासदार म्हणून ते रिपोर्ट आलेले आहे जी न्यूजकडून, जी चोवीस तास.
कुठलं रिटर्न कुठला गेलं, कुठल्या ह्याच्यातनं कॅपिटलमध्ये घेतलं?
ते ते बातमी त्यांनी सांगितलं नाही, तेवढं त्यांनी सांगितलं की ह्या
मग तुम्ही आता सोशल मीडियाचे इन्चार्ज आहात, तुमची काँग्रेस पक्षाची एक यंत्रणा आहे की खासदारांना आलेला निधी यांनी रिटर्न गेले, हे कुठल्या निधीतनं रिटर्न गेले याची तुम्ही चौकशी का करू शकला नाही?
त्याचं काय आपल्याला बातमी आली तेवढं जे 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 आपल्याला आपल्याला जेवढं लागणार आहे तेवढंच आपण घेणार ना त्या बातमीत.
पण ते आता मी विचारायला लागलो तुम्हाला एक पत्रकार म्हणून विचारलं, हे कुठला निधी परत गेले याची तुम्ही खुलासावर सांगा. मग तुम्ही सांगू शकत नसेल तर पब्लिक काय म्हणून समजून घ्यायचं?
ते आमचं काम नाही ना, भाजपने सांगायला पाहिजे की हे कुठल्या ह्याच्यातून.
भाजप तर त्यांनी म्हणणार आहे आम्ही कामच केलं म्हणणार आहे. मग तुम्ही विरोधक आहेत ना, मग विरोधकांनी सांगायला पाहिजे ना हे रिटर्न गेलेले हे पैसे या या निधीतून गेले.
मग आमच्याकडे रिपोर्ट आमच्याकडे रिपोर्ट आहे ना, जी न्यूजने दाखवलेले रिपोर्ट आहे आमच्याकडे की हे किती.
मी काय म्हणतो, जी न्यूजनं दाखवलं हे शंभर टक्के मान्य आहे. त्यांनी काय म्हणले, कॉमन मध्ये बातमी केलेली आहे.
हा
इथं आपण सोलापूरची बातमी करायला लागलो, सोलापूरच्या महाप्रसाद महास्वामींच्या संदर्भात आपण चर्चा केली आहे की महास्वामींना हे निधी आलेला आहे, हे निधी त्यांनी परत पाठवलंय, काम न केल्यामुळे हे निधी परत गेले.
बरोबर बरोबर.
हे कुठला निधी गेलाय परत?
त्याची माहिती त्या रिपोर्ट त्या माहिती त्या रिपोर्टमध्ये नाही आहे ना.
पब्लिकला पण कळायला पाहिजे ना. मग आता तुम्ही सोशल मीडिया म्हणून इन्चार्ज म्हणून काय नियोजन करता? मग तिथं त्या ठिकाणी तुमचंच काम आहे ना की हे निधी परत गेले, या निधीमुळं महास्वामी सोलापूरकरांना हे निधी देऊ शकले नाही.
मी तुम्हाला हे एक एक मला वेळ द्या, मी तुम्हाला याची माहिती तुम्हाला पुरवून देतो तुम्हाला.
ठीक आहे. बरं, दुसरं अजून एक गोष्ट असं आहे की गेल्या दहा वर्षापासून बा भाजपची सत्ता आहे, अनेक ठिकाणी कामं झाले नाही असं तुमचं म्हणणं आहे, पण सोलापुरात बऱ्यापैकी कामं झालेले आहेत.
बरोबर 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 बरोबर
रस्त्याचे प्रश्न असेल, स्मार्ट सिटीच्या अंतर्गत काही कामं असतील, अन्य जे ज्या ज्या ठिकाणी गरज असेल त्या त्या ठिकाणचं ते नियोजन झालेलं आहे. आता खड्डेमुक्त शहरातील जे खड्डे मोठे मोठे रस्ते ते धूळमुक्त मार्फत रस्ते झालेले आहेत.
बरोबर.
शहरात रस्ता, गटार आणि हे हे तिन्ही या स्थानिक लोकांची कामं पाहण्याची पद्धत आहे. आणि खासदारांनी औद्योगिक क्षेत्र आणि उद्योग व्यवसाय वाढवावं, सोलापूरचं दळणवळण चांगल्या पद्धतीने करावं यासाठी असतं. मोदींना किंवा महास्वामी खासदारांनी एकत्रित येऊन सोलापूरसाठी काही ट्रेनची व्यवस्था मोठ्या प्रमाणात केली, गती वाढवली आहे, रेल्वेची स्पीडनेस वाढवली आहे, मेट्रो असेल किंवा वंदे भारत एक्सप्रेस असेल, अनेक ठिकाणी आता सोयी सुविधा झाल्या आहे. आणि तुम्ही म्हणता सोलापुरात काहीच झालं नाही, हे असं कसं?
बघा आता तुम्ही एक शब्द एक वा वापरला की वंदे भारत एक्सप्रेस महास्वामींनी आणल्या सोलापूरसाठी.
हम्म. हां.
किती लोकांनी त्याचा वापर करतात? गरीब लोक जाऊ शकतात का त्याच्यामध्ये?
करतील की पुढं होईल की ते पण.
पुढं आता सध्याला काय होत आहे
आता आज आज बसल्या बसल्या की तुम्हाला गरीबालाच सोय करायला पाहिजे असं कुठं नाही ना, पण त्याची ऍडजस्टमेंट तर व्हायला पाहिजे का नको?
तसं नाही ना. आता आम आता आमचं बघा, आम्ही हुतात्मा एक्सप्रेस घेऊन आलो, सिद्धेश्वर एक्सप्रेस शिंदे साहेबांनी आणली, ते सामान्य लोकांना पण त्याचा उपयोग आहे ना. तसं वंदे भारत पण सामान्य लोकांना परवडेल ह्या दराने तुम्ही द्यायला पाहिजे होतं.
बरोबर आहे, देतील की भविष्यात देतील की.
आपण भविष्य ना दहा वर्ष पा येऊन दोन तीन वर्ष झालं वंदे एक्सप्रेस वंदे भारत, त्याचा तुम्ही रेस्पॉन्स बघा, तुम्ही काढून रिस्पॉन्स काहीच नाही गाडीला.
बर.
तुम्ही कधीही बघा तिकीट अवेलेबलच दाखवताय, असं वेटिंग. सिद्धेश्वर बघा तुम्ही वेटिंग दाखवते तुम्हाला, पण वंदे भारत तुम्हाला अवेलेबलच दाखवते आठशे नऊशे तिकीट.
हम्म.
म्हणजे ते वंदे भारत सोलापूरला येऊन काय उपयोग झाला नाही.
उपयोग म्हणण्यापेक्षा सामान्य लोकांना उपयोग झाला नाही.
सामान्य लोकांसाठी आहेच की सिद्धेश्वर आहे, बाकीचे उद्यान आहेत, बाकी सगळे आहेत की. मग जे हायफाय लोक आहेत त्यांना पैशाची मोठ म्हणजे पैसे सेव आहेत, आपण जाऊ शकतो चांगल्या व्यवसाय म्हणजे चांगल्या पद्धतीने गाडीचा प्रयोग करू शकतो. विमानसेवा नसल्यामुळे सगळे वंदे भारतनं जातात. मग विमानसेवेला सोलापुरातील काँग्रेस, राष्ट्रवादी हे जे पक्ष आहेत ना त्यांनीच विरोध केलेले आहेत.
त्याच वेळेला
आतापर्यंत जर ते चिमणी पडली असती तर आतापर्यंत विमानसेवा सुरू झाला असता. चिमणी आता परवा परवा पडलाय सहा महिन्यापूर्वी, मग आता येईल विमानसेवा पण, मग त्यामुळे इथला पण फ्लो कमी होईल. हे वंदे भारत पण सामान्य माणसं घेऊन जातील,
पण ते दर परवडायला पाहिजे. आता आमचं शताब्दी एक्सप्रेस बघा, शताब्दी एक्सप्रेस बघा तुम्ही, शताब्दी एक्सप्रेस सहाशे सातशे रुपये तिकीट आहे इथून तर हैदराबाद.
करतील ना, कमी करतील की. हम्म. हम्म.
तुम्ही पुणे तो बघा, हैदराबाद हे जे बघा वंदे भारतचं तिकीट बघा, वंदे भारतनी पण जातात, शताब्दीनी पण जातात, पण वेळ तेवढाच लागत आहे. शताब्दीला जेवढा वेळ लागत आहे, एक पंधरा वीस मिनिट इकडं तिकडं होत आहे तेवढं. आता तुम्ही जर इंटरसिटीने जर तुम्ही पुण्याला गेलात, दहा दहा वाजून दहा मिनिटाला त्यांनी तुम्हाला पुण्यात पोहोचवत आहे, त्यांनी नऊ नऊ वाजून पाच मिनिट काय तर पोहोचवत आहे.
हम्म.
फक्त एक तासासाठी त्यांनी एवढे पैसे का खर्च करायचे, सातशे आठशे रुपये, शंभर रुपयामध्ये जर तुम्ही जाणार असाल,
नाही नाही, ते आपला तो तो आपला आतला आपला क्षेत्र नाही, कारण तो रेल्वेतला रूट जो आहे ना त्या रेल्वे रूटासाठी ती स्वतंत्र यंत्रणा नाही आहे अजून. त्या स्वतंत्र रूट व्यवस्था झाली की मग ते एक तासात का अर्धा तासात पण घेऊन जाऊ शकते. ते रेल्वेची इंटरनल प्रोसेस आहे, त्या हिशोबाने जातील. बरं असू द्या, तुमचं ते म्हणणं तुमचं की या मेट्रो म्हणजे वंदे भारत एक्सप्रेसचा सामान्य नागरिकांना त्याचा उपयोग होत नाही असं तुमचं म्हणणं आहे.
सामान्य नागरिक म्हणजे बहुतांश लोकांना फायदा नाही आहे, फक्त दोन टक्के दहा टक्के लोकांसाठी तुम्ही ते वंदे भारत आणले असं मला म्हणायचं आहे.
हम्म. ठीक आहे. आता अजून एक प्रश्न असा आहे की मग ज्या सुशीलकुमार शिंदे असतील किंवा प्रणिती शिंदे असतील, आता सोशल मीडियावर तुमचं इन्चार्ज असल्यामुळं सोशल मीडियामधून वार प्रतिवार सध्या सुरू आहे.
बरोबर
सुरुवातीला प्रणिती शिंदेने शुभेच्छा दिल्या राम सातपुतेंना, ते राम सातपुतेंनी परत रिपीटमध्ये शुभेच्छा देऊन संघर्षाला सुरुवात केली.
बरोबर बरोबर
मग प्रणितीने शुभेच्छाच दिल्या नाही तर हे प्रश्न विषय आलाच नसता असं राम सातपुतेंचं म्हणणं आहे.
बरोबर.
काय याला काय उत्तर तुम्हाला?
कसं आहे, आपण लोकशाहीत राहतो, समोरच्या उमेदवाराचा आपण आदर करायचा असतो आल्यावर, म्हणून ते पत्र त्यांनी लिहिलेलं होतं त्यांनी.
म्हणजे ते टोचायचं म्हणून टोचलंय का नुसता कॉमन म्हणून दिलंय?
आत्ता तुम्हाला वाटतं ते टोचल्यासारखं, पण याच्या आधी पण काही तुम्ही जर मागच्या निवडणुकीत बघितलं तर समोरच्या उमेदवाराला तिकीट भेटल्यावरती फोन करून त्यांना शुभेच्छा देत होत्या.
हम्म.
आता तुम्हाला ते पोस्ट दिसतात म्हणून तुम्ही असं म्हणताय, पण याच्या अगोदर पण काही वेळा ज्यांना तिकीट भेटले त्यांना फोन करून शुभेच्छाही दिलेल्या आहेत, असं काही घट घटनाही घडलेल्या आहेत. फक्त त्यावेळेस एवढे सोशल मीडिया नव्हती म्हणून तुम्हाला तेवढं कळत नाही, आपल्याला तेवढं माहिती नव्हतं त्यावेळेस.
हम्म.
पण आता तुम्हाला सोशल मीडिया आहे त्यामुळे तुम्हाला हे कळतंय की लोकशाहीमध्ये आपण समोरच्या उमेदवाराचा पण आदर करायला पाहिजे.
आता हे सोशल मीडियाचंच म्हणून अजून एक छोटासा प्रश्न विचारतो की माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला ओम मैदानावर जाहीर सत्काराचा कार्यक्रम करण्यात आला होता.
बरोबर.
त्यावेळी शिंदे साहेबांनी एक असं स्टेटमेंट टाकलं होतं की मी आता सोलापूरकरांचा राहिलो नाही, मी आता महाराष्ट्राचा राहिलो.
असं म्हणून सोलापूरकरांची त्यावेळेला नाराजी व्यक्त करून म्हणजे ओढून घेतली. आता त्याच्यानंतर सोशल मीडिया जर नसलं असतं तर आज कोणाकडेही शिंदे साहेबांनी म्हणलेलं स्टेटमेंट कळालं नसतं. मध्यंतरी एक स्टेटमेंट असं दिलं की हिंदू दहशतवाद हे हिंदू लोकां हिंदू लोकांमध्ये हिंदू दहशतवाद वाढायला लागला आहे, भगवा आतंकवाद वाढायला लागला आहे, असं स्टेटमेंट त्यांनी दिले. त्याच्यामुळं हिंदुत्ववादी जे विचारसरणीचे नागरिक आहेत, जे काँग्रेसला मानणारे आहेत, पण आम्ही हिंदू, आम्ही कुठला आतंकवादी आहे या उद्देशाने ते रिव्हर्समध्ये झालेत. मग याचाच परिणाम मागच्या निवडणुकीत झाला, त्याच्या अगोदरच्या निवडणुकीत झाला, आत्ताच्या निवडणुकीत पर्यंत पुन्हा सोशल मीडियाच्या मार्फत गल्लोगल्ली सगळीकडे चर्चा चालू आहे. मग याला तुमचं सोशल मीडिया म्हणून तुम्ही काय सांगू शकता?
माझं एकच म्हणणं आहे की शिंदे साहेबांनी जे शब्द जे उच्चारलेत त्यांनी, त्या काही घटना अशा घडल्या होत्या, स समझोता एक्सप्रेसचा असू द्या, दिल्ली मक्का मशीद असू द्या किंवा मालेगाव बॉम्बस्फोट, ज्या तिन्ही घटनेमध्ये एन I एचा रिपोर्ट आहे, शिंदे साहेबांनी हाताने तर रिपोर्ट लिहिले नाही आहे, ते ज्या जे जे कोणी तपास यंत्रणा आहे ते तपास यंत्रणेने ते रिपोर्ट बनवलेले आहे. तशी त्या यंत्रणेने जे रिपोर्ट बनवले ते शिंदे साहेबांनी वाचून दाखवले, फक्त ते उल्लेख केले त्यांनी तिथं. आता कित्येक वेळा काही घटना घडतात ते रिपोर्ट वाचून दाखवतात, त्याप्रमाणे हा जे ज्या घटना घडलेल्या आहेत त्याच्या मागे तपास यंत्रणा काहीतरी पुरावा मिळालाच असेल ना की ह्या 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 लोकांनी हे केलेलं आहे, त्या त्या लोकांनी हे केलेलं आहे, मग त्यामुळे त्या रिपोर्टमध्ये ते आलेलं आहे. म्हणून ते रिपोर्ट त्यांनी वाचून दाखवले लोकांना, त्यांनी काय त्यांच्या डोक्यातून ते शब्द आणलेले नाही आहेत, तर रिपोर्टमध्ये होता ते वाचून दाखवले त्यांनी फक्त.
मग त्याचाच आता परिणाम सोलापूरच्या निवडणुकीवर व्हायला लागले.
आता कसं आहे, ते लोकांनी त्यांच्या अंगावर घेतले ते. आता तुम्हाला मला एक सोपा प्रश्न विचारायचा आहे, कोणाला जर आतंकवादी म्हणलं तर त्याला लाग, तो स्वतः आतंकवादी असेल तरच त्याला राग येत आहे. तुम्ही आतंकवादी नाहीच तर तुम्हाला राग यायचे कारणच नाही.
म्हणजे आता हिंदू आतंकवाद नाही असं तुमचं म्हणणं आहे.
ज्यांनी केले त्यांच्यासाठी म्हणले ते, तुम्ही केले नाही तर तुम्ही अंगावर कशाला घेताय? मग
मग मुस्लिम जिथं जिथं घटना घडल्या त्यामध्ये मुस्लिमांची संख्या जास्त प्रमाणात निघते असं असताना शिंदे साहेबाला सगळं माहीत असून सुद्धा त्यांनी असं का बोलावं? मग हिंदू जसं म्हणलं तसं मुस्लिम पण म्हणायला पाहिजे होतं ना.
ऑलरेडी ते तसे आपण काही घटना घडलेल्या आहेत ना,
नाही, पण ऑलरेडी अफजल गुरु असेल, बाकीचे जे कसाब असेल, हे सगळं जगजाहीर माहीत झालं आहे, त्यांना फाशी दिलंय.
मग त्या अफजल गुरुंना फार
हे सगळं फाशी देऊन असताना सुद्धा तुम्ही हिंदू दहशतवादाचा मुद्दा उपस्थित करून तुम्हीच स्वतःच्या पायावर दोंडा मारून घेतला.
तसं नाही आहे. आता मला सांगा, काही लोक आता तुम्ही नाव घेतलं, अफजल गुरु असू द्या, कसाब असू द्या, त्यांना फाशी कोणी दिली मग?
मग शिंदे साहेबांनीच दिले की, मग दिले असताना सुद्धा त्यांनी असा दुहेरी भूमिका काय घेतलाय?
मग
मुस्लिमांची मुद्दा सोडून त्यांनी हिंदू म्हणजे जे टार्गेट ओरिएंटेड माणसं भेटतील त्यांना तुम्ही टार्गेट करणार का?
तसं नाही. आता जगातलं सगळं काय जे काही घडामोडी बघतो आपण त्यातलं जास्ती करून आपण जे घटना घडलेल्या आहेत ते ते शब्द जे वापरतात जिहादी म्हणून त्यांचं जे आहे, मग त्या त्या लोकांचं ते कट कट कारस्थान असतो की बॉम्बस्फोट घडवणे, हे गोळीबार करणे, हे त्यांचे असतात.
हम्म. हम्म.
पण मध्येच आपल्या देशामध्ये काही घटना अशा घडल्या की ते त्यांचे त्यांनी केलेले नाहीत पण दुसऱ्यांनी केलेले आहेत.
हम्म.
मग त्या एन I एच्या रिपोर्टमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की हे गोष्ट ह्या ह्या धर्मातल्या लोकांनी केलेले आहे. मग त्यामुळे त्यांना दोघांमध्ये फरक तर करावा करावा लागणार ना आपल्याला.
हम्म.
म्हणजे हा जो
म्हणजे निवडक दोन तीन ठिकाणी झालेल्या घटना म्हणजे पूर्ण भारतातले हिंदूंनी केलेले संघटना.
पूर्ण भारतातला म्हणलेलं नाही त्यांनी, जे संघटना केले त्या संघटनेला म्हणलेले आहेत त्यांनी.
हां. हम्म. बरं, अजून एक छोटासा प्रश्न आहे की आता गेल्या दहा वर्षापासून मोदींचं कार्य तर प्रचंड प्रमाणात चालू आहे, अनेक ठिकाणी दिसतंय, पण काँग्रेसवाल्यांनी त्याला नकार देतात, हे पण शंभर टक्के मान्य आहे. पण मोदींनी जो स्टेटमेंट दिला की तीनशे सत्तर कलम असतील, अयोध्येतलं राम मंदिर असेल, हे तर दिस दृष्टीस दिसायला लागलंय, मग याला नाही कसं म्हणणार तुम्ही?
हा बघा, आता तुम्ही दोन दोन मुद्दे घेतलात.
हा, अजून भरपूर मुद्दे आहेत, पण मी तुम्हाला कॉमन मध्ये सांगितलंय.
नाही नाही आता तुम्ही आता तुम्ही जे दोन मुद्दे घेतलात ते
तिहेरी तलाक असेल, बाकीचे जे जे त्यांनी मोदींनी केले ना, घरोघरी आता बचत गटातल्या लोकांना दहा हजार रुपये फंडिंग मिळते, अनेक अनेक सोयी सुविधा, मेन म्हणजे कोरोना पिळ्यामध्ये सगळ्यांना जेवणाची व्यवस्था म्हणजे ते अन्न पुरवठा सुरक्षा ते निर्माण केले. अजून तुमच्या काँग्रेसमधने सत्तर वर्षाचा काळ काल तुम्ही पूर्ण केलं. सर्वसामान्य लोकांना जे पाहिजे आरोग्याची तब्येतीची हिशोबाने ऑपरेशन असेल किंवा अन्य जे असतील, मोदींनी पाच लाखापर्यंत फ्रीमध्ये करून ठेवले. असे कितीतरी आहेत म्हणजे जेणेकरून आपण सांगू पण शकणार नाही एवढ्या घटना त्यांनी केलेल्या आहेत. तरी सुद्धा काँग्रेस म्हणते की मोदींनी काहीच केलं नाही.
हे बघा, केले नाही आणि त्याच्यामध्ये त्रुटी आहेत.
बरं, सांगा की.
आता तुम्ही जे दोन मुद्दे घेतलात, तीनशे सत्तर आणि राम मंदिर, आपण पहिल्यांदा राम मंदिरचा मुद्दा घेऊ.
हम्म. घे घे.
ठीक आहे, राम मंदिरचे जे मुद्दा आहे ते एकोणीसशे एकोणपन्नासपासून केसमध्ये आहे. त्यांचं स्वतःचं स्टेटमेंट आहे, भाजपचं एक नेत्याचं स्टेटमेंट आहे की हे मूर्ती नेहरूंनी आत ठेवायला लावलेली आहे जिल्हाधिकाऱ्यांच्या सो संमतीनं.
हम्म. समजलं.
मग आता तुम्ही कसं म्हणू शकता नेहरू हिंदू विरोधी आहे?
मग तुम्ही का सांगितलं नाही की आम्हीच केलं म्हणून? ते तुमच्याकडे पुरावा नाही ना, किंवा सांगायला तुमच्याकडे कोण माणसं नाहीत.
सांग, आमच्याकडे पुरा आता आमच्याकडे आहेत ना पुरावे, जसं ते माझ्याकडे स्टेटमेंट रेकॉर्डेड आहे, त्यांचं राज्यसभेच्या खासदारांनी मांडलेलं आहे, नेहरूंनी हे ठेवलेलं आहे संमतीने म्हणून.
हां. हम्म. मग
आणि राजीव गांधींनी दरवाजा उघडून दिलेला आहे, राजीव गांधींनी शिलान्यास केलेला आहे.
हम्म.
आणि सुब्रमण्यम स्वामीचं स्टेटमेंट आहे एका सभेमध्ये की राजीव गांधी जर जिवंत असला तर आतापर्यंत राम मंदिर कधीच झाला असता.
हम्म.
पण राम मंदिर ह्याच वेळेत का झाला म्हणजे सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे.
बरं, हे तुम्ही आता काँग्रेसच्या बाजू मांडले, बरोबर?
नाही, माझं ऐका की पूर्ण.
हां, पूर्ण सांगा. हां,
तर दोन हजार चौदा अगोदर जरी सुप्रीम कोर्टचा निकाल आला असता तरी राम मंदिर झाला असता.
बरं
ते निकाल आत्ता आल्यामुळे ते आता तुम्हाला दिसतंय राम मंदिर होत आहे म्हणून. जर निकाल जर दोन हजार चौदा अगोदर आला असता तर काँग्रेसच्या काळात आणि बी मंदिर बांधला असता.
बरं. हम्म.
ह्यामध्ये लोकांचा सहभाग आहे ना.
हम्म.
याच्या अगोदर पण आम्ही राम मंदिर बांधतोच म्हणलेले आहेत. तुम्ही फैजाबादचं जर फैजापूरचं जे भाषण आहे रा राजीव गांधींचं पहिलं भाषण लोकसभेचं, त्यांनी म्हणलेलं आहे एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये पहिला मी राम मंदिरच बांधणार आहे म्हणून.
बरं, शंभर टक्के मान्य आहे तुम्ही राम मंदिर बांधणार आहे. रामाचं तिथं रामच सोलापूर म्हणजे भारतात जन्म झाला नाही. ज्यावेळेला रामाची पूर्ण ते राम सेतूचं नियोजन कोर्टात चालू असताना तुमच्याच काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज जवळपास दहा पंधरा लोकांना वकिलांना उभा करून राम सेतू जा आपलं अस्तित्वातच नाही आहे, आपला काय संबंध नाही आहे असं तुम्ही स्टेटमेंट दिला आणि आता म्हणता की आम्हीच राम मंदिराला प्रोत्साहन दिलं, आम्हीच हे केलं, हे दुहेरी भूमिका वाटत नाही?
ज्या काँग्रेस नेत्याने जे स्टेटमेंट दिले त्याचे वैयक्तिक स्टेटमेंट आहे, त्याचा काँग्रेस पार्टीशी काही संबंध नाही.
हां,
ज्यांनी म्हणलेले राम काल्पनिक आहे ते त्यांचं वैयक्तिक मत आहे. ते पार्ट
मग तुमच्याच पक्षाच्या अध्यक्षांनी तगडा उमेदवार म्हणजे तगड्या वकिलांना उभा करून राम सेतू बोगस आहे, राम मंदिर बोगस आहे, राम ज्या ठिकाणी जन्मला असं काहीच अस्तित्वात नाही असं तुम्ही कोर्टात सांगायला लावलं.
ते सायंटिफिक मुद्द्याने ते सांगितलेले आहेत त्याच्यामध्ये.
मग सायंटिफिक मुद्द्यानं आता सगळ्या जगालाच माहित आहे ना, राम कृष्ण शिव हे आपण सगळ्या देवदेवांना आपण मानतो, मग काँग्रेस का मानत नाही?
आणि राम मानतो की पण आपण जे मुद्द्यातून
राम मानतो आपण, आम्ही तुम्हाला ते आउटपुट देत नाही असं त्याचा अर्थ झाला.
तसं नाही ना,
मानतो पण आम्ही तुम्हाला याची किंमत देणार नाही. मग आता ऑलरेडी राम मंदिर बांधलंय, ते राम मंदिरचं श्रेय कोणाला घ्यायचं आता? तुम्हाला बांधायचं आहे का मग काँग्रेसला घ्यायचं असेल तर काँग्रेसने यायचं होतं ते शिलान्यासच्या कार्यक्रमाला.
काँग्रेसला पण हा पण हे राजनैतिक कार्यक्रम केला ना त्यांनी,
कुठं राज तुम्ही जाऊन उभा उपस्थित राहिला तर राजनैतिक झाला नसता.
कशाला बाकी सगळ्या पार्टीचे लोकांना तुम्ही बोलवलं ना, हे धार्मिक कार्यक्रम आहे, तुम्ही पार्टीचं कसं करू शकता तुम्ही?
मी मी काय म्हणतो, एक कुठलं तर आपण वास्तुशांती केलं तर सगळ्या जगाला आपण बोलवतो, त्या पद्धतीने मोदींनी सगळ्यांना बोलवलं.
बरोबर.
तुम्हाला जर पत्र दिलं नसतं तर, तुम्हाला आमंत्रण दिलं नसतं तर तुम्ही म्हणलं असतं हे प्रायव्हेट कार्यक्रम त्यांनी केले, तुम्हाला आमंत्रण दिलं तुम्ही काय गेले नाही, हे पहिला पहिला मुद्दा.
हा बघा,
आणि तुम्ही जातच नसेल तर तो आम्ही दुसरंच कारण सांगतो म्हणलं ते चुकीचं आहे.
आमचा मुद्दा असा आहे, आमचे चार जगद्गुरू आहेत शंकराचार्य, चारही शंकराचार्यांनी नाकारलेलं आहे आमंत्रण.
हां हां
जर आमचे धर्माचे मोठे जर जात नसेल, तुम सपोज तुमच्या घरातल्या आता कोणी तुम्हाला पाहुणे तुम्हाला जेवायला बोलवलं आहे, तुमच्या घरातले आई वडील जात नसेल तर तुम्ही जाणार का तिथे?
हम्म. मग दोष कोणाचा आहे? ते जगद्गुरूंचा आहे का पक्षाचा आहे?
पक्षाचं नाही आहे, आम्ही जगद्गुरूंचं मानतो ना आम्ही आदेश.
हां, मग मग त्यांनी पण जगद्गुरूचं मानून सगळ्याला सांगितलं ना की सगळ्यांनी या म्हणून.
नाही नाही, जगद्गुरूंनी विरोध केलेला आहे,
हां, मग आता पण जायचं होतं आता बरं त्या रात त्या कार्यक्रमाची.
जातील ते. ज्या आम्हाला जेव्हा वेळ मिळेल आम्ही जाणारच नाही अयोध्येला.
हां, म्हणजे तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा जाणार, आता गरज नाहीये.
गर आम्ही मतदान मागण्यासाठी किंवा शो करण्यासाठी अयोध्येला जात नाही. आतापर्यंत आमचे भरपूर
मग आता ते मतदान मागून सगळं रा- भारतावर त्यांचं राज्य करून घेणार त्या राम मंदिरच्या मुद्द्यावर.
मग ते, ते त्यांचं चुनावी मुद्दाच राम आहे.
मग तेच की चुनावी मुद्द्यावर ना उपयोग करणार ना, तुमचा नाही आहे.
आमचा नाही आहे ना, आमचा नाही आहे, आमचा मुद्दा राम मंदिर नाही आहे, आमचा मुद्दा विकास.
ठीक आहे. अजून एक छोटं, बरं या विषयावरून आपण बाहेर पडू. अजून एक विषय असा आहे की प्रणिती शिंदे आता करंटमध्ये काही स्टेटमेंट द्यायला लागले आहे की सोशल मीडियामार्फत तो सगळीकडे चालू आहे की आता भाजप लोक माझं चारित्र्य हनन करतील, माझं ते ॲडव्हान्समध्ये प्रणिती शिंदेने असं का सांगावं?
हे बघा, आजचं जग हे सोशल मीडिया ए आयचा जमाना आहे,
बर हम्म.
ए आयचा जमाना आहे. कोणी कुठला व्हिडिओ कशाला लावून काय करतील याचा ताल पत्ता काहीच लागत नाही.
बर.
रिसेंटली आपल्याला रश्मिका मंदाना म्हणून अभिनेत्री आहे साऊथची, तिचा एक मॉर्फ करून व्हिडिओ एवढा व्हायरल केलेला आहे की त्याच्यावर केस चालू आहे आता.
हम्म.
त्याप्रमाणे असं काही गोष्टी घडतील आणि त्यांना खबर आली आहे की असे काही व्हिडिओज तयार होत आहेत त्यांच्याकडून, म्हणून त्यांनी ॲडव्हान्समध्ये सांगितलं की हे असं येणार आहेत व्हिडिओ.
हम्म. ॲडव्हान्समध्ये सांगितलं आहे. हम्म.
त्यासाठी त्यांनी तसं अगोदरच सांगितलं की ते येणारे जे व्हिडिओ ते खरं नाही आहेत.
बरं, अजून एक छोटासा प्रश्न असा आहे की आपलं सोलापूर जो लोकसभा मतदारसंघ आहे तो शहरमध्ये आहे, शहर उत्तर आहे, शहर दक्षिण आहे, अक्कलकोट आहे, मंगळवेढा आहे, मोहोळ आहे, बार्शी आहे, या ठिकाणच्या जे सभा म्हणजे मतदार आहेत त्या ठिकाणी फक्त मध्य सोडून बाकीच्या ठिकाणी भाजपचंच वलय आहे आणि भाजपचेच आमदार आहेत.
बरोबर बरोबर
तो त्यांच्या पद्धतीने तो यंत्रणा लावतील, काय करतील ते आपल्याला माहीत नाही.
बरोबर.
मग प्रणितींना एवढं कॉन्फिडन्स कसा आहे की की जेणेकरून ते निवडून येतील?
मी तुम्हाला सांगितलं ना, लोकांनीच या निवडणूक हातात घेतलं, लोकांनीच घेतलेले हातात.
हां.
परवा मोहोळचा एक व्हिडिओ आमच्याकडे आला एका पत्र, तिथलं स्थानिक जे न्यूज चॅनल आहे, यूट्यूब चॅनलचे आम्हाला व्हिडिओ आले.
हम्म.
मोहोळचे लोक स्वतः म्हणतायत की आम्ही ताईलाच मतदान करणार.
हम्म.
कोणी जरी सांगितलं भाजपला टाका तरी आम्ही टाकणार नाही, आम्ही ताईनच मतदान करणार, अशी व्हिडिओ आमच्याकडे आहेत.
शंभर टक्के मान्य आहे.
लोकांचं प्रतिक्रिया आहेत ते.
मी काय म्हणतो, हां,
मी एका मोहोळचं सांगत नाही मी तुम्हाला, पंढरपूर असू द्या, मंगळवेढा असू द्या, अक्कलकोट असू द्या,
नाही तुमचं म्हणणं शंभर टक्के आहे. तुम्ही सोशल मीडियावरनच टचअपमध्ये आहे का?
सोशल मीडियावरनं बोलत नाही मी, लोकांचे ग्राउंड रिपोर्ट मी तुम्हाला सांगतोय.
हां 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 म्हणजे प्रत्येक सोशल मीडियामध्ये कसं ज्यांनी फक्त प्रणितीचं बोलतात त्याचंच फक्त एडिटिंग करून प्रणितीचं एक्सपोर्ट करणं, मग त्यामध्ये दुसरं कोणाचा उमेदवार जर चांगलं बोललं असेल ते काय एडिट होत नाही?
तर ते ते चॅनलवाल्याचं ते बघावं लागणार आपल्याला. मग आम्ही मी स्वतः जे ग्राउंड रिपोर्टर फिरलेलं आहे, ह्या सिटीमध्ये फिरलेलं आहे, तिन्ही म-, दोन मतदारसंघामध्ये मी ग्राउंड रिपोर्टर फिरलेला आहे.
मग म्हणजे तुम्ही हम्म.
मग लोकांचा रि-, रिस्पॉन्स तेवढा चांगला आहे ना ताईबद्दल.
आता तुम्ही शहरमध्ये, शहर उत्तर आणि
मी शहरमध्ये सोडून सांगतोय तुम्हाला, दोन मतदारसंघ आम्ही ग्राउंडवर चालू आहे काम.
शहर मध्यमध्ये तुमची प्रणितीची आघाडी आहे असं तुमचं म्हणणं आहे शंभर टक्के?
मी तसं म्हणत नाही आहे, मी जे ग्राउंड रिपोर्ट जे घेतलंय दोन मतदारसंघाचा,
हां, नाही आता प्रणिती शिंदे ताई तर शहरमध्येच प्रतिनिधित्व करत आहे, या ठिकाणी आमदार आहेत, तीन वेळा आमदार झाले, पण ह्या ठिकाणी बी नाराजी आहे प्रणितींच्या कामाबद्दल, प्रणितींच्या नियोजनाबद्दल.
बरोबर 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 बरोबर
आता असलेले एम आय एमचे लोक आहेत ते मागच्या वेळेला थोडक्यात पराभूत झालेले आहेत, ते मोठ्या प्रमाणात स्ट्रॉंग झाले.
बरोबर.
त्यांचा पॉलिसी काय आहे की आपण जर प्रणितीला मतदान क सांगितलं तर पुढच्या वेळेला त्यांना मतदान येणार नाही, त्यांनी त्यामुळे ते डायरेक्ट एम I am स्वतंत्र यंत्रणा लागून त्यांनी उमेदवार उभं करायला. मग याचं नुकसान शिंदे मॅडमना नाही का?
नाही, मी सांगितलं ना, लोकांनीच हे निवडणूक हातात घेतलेलं आहे.
हां.
तुम्ही कुठलाही पक्ष घ्या, एम I am घ्या, भाजप घ्या, तुम्ही कुठल्याही पक्षाचा तुम्ही घ्या, तुम्ही जर ग्राउंड रिपोर्टवर सर्वे करायला गेला तर रिस्पॉन्स ताईला चांगला आहे.
हं. बरं, आता तुम्ही या ठिकाणी आलात सोशल मीडियाच्या संदर्भात आणि प्रणिती शिंदे संदर्भात जे काही तुमच्या मनातले विचार असतील, माझ्या मनातले विचार असतील, आपण समजून सांगितलं आहे. तुम्ही पुन्हा एकदा आपण ज्यावेळेला गरज असेल त्यावेळेला तुम्हाला पुन्हा एकदा मी बोलवतो. तोपर्यंत आपण JanadarpanNews चॅनलच्या या कार्यक्रमात आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.